8वी NMMS SATचा बी सेट पहा. ठीक आहे, ज्यांचा बी सेट आहे त्यांनी उत्तरं चेक करायचे आहेत कार्बन परतवरती, लक्षात ठेवा, त्यामुळे तुमची उत्तरे चुकणार नाहीत. प्रश्न क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2. प्रश्न दुसरा पहा. प्रश्न दुसरा आहे पर्याय क्रमांक, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पहा. प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे त्याचं उत्तर काय येणार आहे, तर त्याचं उत्तर आहे अणुवस्तुमान. प्रश्न क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर सोने व चांदी किंवा तांबे. प्रश्न क्रमांक 5 या प्रश्नाचं उत्तर आहे सहज वाहून नेता येत नाही. प्रश्न क्रमांक 6 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 7 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 8 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1. प्रश्न क्रमांक 9 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लॅक्टिक आम्ल. प्रश्न क्रमांक 10 या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक 11 या प्रश्नाचं उत्तर आहे 33.7%. प्रश्न क्रमांक 12 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 13 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 14 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 15 या प्रश्नाचं उत्तर पुणे. प्रश्न क्रमांक 16 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 17 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 18 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 3. प्रश्न क्रमांक 19 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 20 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1. प्रश्न क्रमांक 21 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 22 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 3. प्रश्न क्रमांक 23 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 24 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1. प्रश्न क्रमांक 25 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तर पटपट उत्तरे देत आहे कारण तुम्हाला पेपर चेक करायचा आहे, त्यामुळे तुम्ही पटपट चेक करून घ्या आणि तुमचा किती स्कोर येतोय ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ठीक आहे, पाहूया प्रश्न क्रमांक 26. प्रश्न क्रमांक 26 पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 27 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 28 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 29 या प्रश्नाचं उत्तर आहे 1. प्रश्न क्रमांक 30 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 31 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 32 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1. प्रश्न क्रमांक 33 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 34 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1. प्रश्न क्रमांक 35 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 36 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक पहा, प्रश्न क्रमांक 36 या प्रश्नाचं उत्तर पहा, सूर्योदय आणि सूर्यास्त, पर्याय 1 उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 38 या प्रश्नाचं उत्तर आहे 3600 मीटर. प्रश्न फक्त बदलून आहेत, प्रश्न क्रमांक सेटमध्ये फक्त प्रश्न क्रमांक बदलून आहेत, परंतु सेटनुसार चेक करा म्हणजे तुम्हाला तुमचे गुण समजतील. प्रश्न क्रमांक 39 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 2. प्रश्न क्रमांक 40 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 42 या प्रश्नाचं उत्तर आहे नोकरी व व्यवसायात व्यस्त असलेले लोक. प्रश्न क्रमांक 43, प्रश्न क्रमांक 43 या प्रश्नाचं उत्तर आहे या प्रश्नाचं उत्तर आहे घनता आणि याचं उत्तर सुद्धा गुऱ्हाळ आहे, लक्षात ठेवा प्रश्न क्रमांक 44चं. प्रश्न क्रमांक 46चं उत्तर आहे, प्रश्न क्रमांक 46 या प्रश्नाचं उत्तर पहा, नकाशाच्या अंक प्रमाणात गुणोत्तराच्या डाव्या बाजूला अंकासाठी जे एकक आपण विचारात घेतो तेच एकक टिंबटिंबकडील अंकासाठी वापरायचे असतात, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 47 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 2. प्रश्न क्रमांक 48 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 49 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 50 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 51 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 52 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 53 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 54 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 63, प्रश्न क्रमांक 63 या प्रश्नाचं उत्तर बघूया आपण. हां, प्रश्न क्रमांक 54 झाला. प्रश्न क्रमांक 55 या प्रश्नाचं उत्तर काय ते पहा. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 56 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 57 या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक 57 या प्रश्नाचं उत्तर आहे, प्रश्न क्रमांक 57 या प्रश्नाचं उत्तर काय येईल पहा, तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 58 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 59 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 60 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1. प्रश्न क्रमांक 61 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 3. प्रश्न क्रमांक 62 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1. प्रश्न क्रमांक 63 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 64 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 65 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कारखानीस. प्रश्न क्रमांक 66 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 67 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 प्रबळ विरोधी पक्ष. प्रश्न क्रमांक 68 या प्रश्नाचं उत्तर आहे पहा निवडणूक आयोगाला, राज्यपालांना, विधिमंडळाला, संसदेला. तर हा अधिकार संसदेला असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 69 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 70 या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 71 या प्रश्नाचं उत्तर आहे 16 सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक 72 90 मीटर. प्रश्न क्रमांक 73 पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 74 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 75 या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक 75 पहा सेटनुसार उत्तरसूची काढून देतोय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 5. प्रश्न क्रमांक 76 या प्रश्नाचं उत्तर x/2 अधिक 5. प्रश्न क्रमांक 77 पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 78 पर्याय 3. प्रश्न क्रमांक 79 पर्याय 2. प्रश्न क्रमांक 80 या प्रश्नाचं उत्तर आहे 45 अंश. प्रश्न क्रमांक 81 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 82 या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक 82 पर्याय 1. प्रश्न क्रमांक 83 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 84 या प्रश्नाचं उत्तर 1500. प्रश्न क्रमांक 85 शतमान स्तंभालेख. प्रश्न क्रमांक 86 अंतर्भागात. प्रश्न क्रमांक 87 तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 88 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 89 पर्याय क्रमांक 1 येईल उत्तर. प्रश्न क्रमांक 90 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तर अशा पद्धतीने सेट बी SATचा आपण दिलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही काय करा तर प्रश्नांची उत्तरे पहा आणि आपला पेपर चेक करून घ्या. तुम्हाला किती गुण मिळाले हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.